जय महाराष्ट्र. मी योगेश तोडकर, जिल्हाध्यक्ष, मनसे शेतकरी सेना, पुणे. आज मी शेतकऱ्यांच्या अनेक विषयाच्या संदर्भात अनेक वेळा आंदोलने किंवा चर्चा करत असतो आणि अनेक विषय आज शेतकऱ्यांचे जे आहेत त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी, आपल्याशी संवाद साधण्यासाठी VIGHNAHAR TIMES देशविदेशामध्ये हा पोचलेला जो वृत्तवाहिनी आहे या माध्यमातून आपल्याशी चर्चा करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. तर महत्त्वाचा जो विषय आहे, junnar तालुक्यामध्ये गेले अनेक दिवस बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढ झाली आहे आणि यामध्ये लहान मुलांना बिबट्यांपासून धोका आहे. मध्यंतरी आयुष शिंदे या बालकावर बिबट्याने हल्ला केला आणि त्यामध्ये त्याला डोक्याला अनेक टाके पडले, जवळपास 120 टाके त्याच्या डोक्याला पडलेले आहेत. परंतु सुदैवाने त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये तो वाचला, परंतु त्याच्यावर वैद्यकीय खर्च मोठ्या प्रमाणावर झाला आणि तो खर्च वन विभागाने द्यावा यासाठी मी मध्यंतरी सांगितलं होतं की जर वन विभागाने या बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये होणारी जी वाढ आहे ती थांबवली नाही किंवा त्यासाठी काही उपाययोजना केल्या नाही आणि जर त्या हल्ल्यामध्ये जे दुखापत होती त्या बालकाला जर लवकरात लवकर शासनाने पैसे उपलब्ध करून दिले नाही तर आम्ही वन विभागाच्या कार्यालयाची एकही कास ठेवणार नाही. कारण आमची मनसेची कार्यपद्धती आपल्या सर्वांना माहीत आहे. पहिल्यांदा आवेदन आणि नंतर निवेदन, आणि जर का निवेदन देऊन जर प्रश्न सुटत नसेल तर खळखट्याक केल्याशिवाय मनसे शांत बसत नाही आणि त्या पद्धतीनेच आम्ही काम करत असतो. असेच अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचा आमचा हा प्रयत्न असतो. आत्ता परत एकदा आमच्या धनगर बांधवांच्या बाबतीत देखील मी 10 दिवसापूर्वी अनेक वृत्तपत्रांमध्ये किंवा वृत्तवाहिनीशी चर्चा करत असताना सांगितलं होतं की धनगर बांधवांवर जे बिबट्यांचे त्यांच्या शेळ्यांवर मेंढ्यांवर जो हल्ला होतोय त्या संदर्भात वन विभागाच्या कर्मचाऱ्यांशी त्यांच्याशी संपर्क साधला पाहिजे, त्यांच्याशी त्यांचा संवाद असला पाहिजे, त्यांना जे काही गरज असेल ती आपण पुरवली पाहिजे. समजा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एखादी मेंढरू असेल किंवा शेळी असेल दगावली तर तात्काळ त्यांना वन विभागाकडून मदत मिळाली पाहिजे. त्या संदर्भात धनगर समाजाचे अनेक तरुण माझ्याशी सतत संपर्कात असतात. तर ते संपर्कात असताना त्यांनी मला सांगितलं आम्हाला लवकर मदत मिळत नाही, त्यामुळे आम्ही काही पंचनामा करत नाही. तर आम्ही संयुक्त बैठक लावली, त्यामध्ये वन विभागाचे काही कर्मचारी होते, ते आले होते त्या ठिकाणी, त्यांनी धनगर बांधवांशी संपर्क साधला आणि त्यातून एक चांगला निर्णय झाला. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी देखील सांगितलं आम्ही यांच्याशी संपर्कात असतो आणि त्यांना जी काही गरज लागेल ती आम्ही करायला तयार आहोत. आणि शेतकरी बांधवांनी देखील धनगर समाज असेल आणि शेतकरी असेल या सर्वांनी समन्वय साधला पाहिजे. जर आपल्या शेतामध्ये एखादा धनगर समाजाचा वाडा आला असेल, धनगरांची बकरं आली असतील तर त्यांना त्या ठिकाणी लाईटची सुविधा पुरवून देणं, त्यानंतर त्यांची बकरं कशी सुरक्षित राहतील याकडे आपण सर्वांनी देखील लक्ष देणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी जर लाईट उपलब्ध झाली आपल्या घराच्या जवळ असेल किंवा एखादा जर खांबळा असेल त्या ठिकाणावरून त्यांना लाईट उपलब्ध करून दिली तर बिबट्यांच्या हल्ल्यामध्ये शेतकरी ते धनगरांच्या ज्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील त्या दगावणार नाहीत. आणि त्यांचे लहान मुलं आहेत, आत्ताच अतिशय दुर्दैवी घटना आहे, कुणी असो कुठल्याही समाजाचा असो, पण जर लहान मुली आई वडिलांना इतक्या प्रचंड वेदना त्यांच्या झाल्या की लहान मुलगी डोळ्यासमोर ज्यावेळेस वाघ बिबट्या घेऊन जातो त्यावेळेस हे कुठल्याही माता-पित्याला ते हे दुःख सहन होणार नाही. आणि अशी घटना आपल्या दुर्दैवी आपल्या तालुक्यामध्ये अतिशय दुर्दैवी घटना घडली आणि त्या विषयामध्ये आम्ही वन विभागाला देखील भेटून त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत की अशा दुर्दैवी घटना घडल्या नाही पाहिजेत. हे झालं बिबट्याच्या बाबतीत. आणि अनेक विषय आम्ही बिबट्याच्या बाबतीमध्ये junnar तालुक्यामध्ये ज्या घटना घडतात याविषयी सुरुवातीपासून शेतकरी संघटना म्हणून, मनसे म्हणून आम्ही आवाज उठवलेला आहे आणि या पुढील काळात देखील उठवणार आहोत. या संदर्भामध्ये आमची भूमिका अशी आहे, जरी आम्ही मनसे शेतकरी संघटनेचा जिल्हाध्यक्ष असेल परंतु शेतकरी संघटनेचे अनेक पदाधिकारी आम्ही एकत्र येऊन सर्वजण विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी आहे, परंतु शेतकरी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र येत असतो. त्यामध्ये प्रमोदजी खांडगे आहेत, सचिनजी थोरवे आहेत, अनिलदादा गावडे आहेत, मी आहे, असे अनेक पदाधिकारी आहेत की आम्ही सर्वजण एकत्र येत असतो. प्रश्न शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल तो सुटला पाहिजे ही प्रामाणिक आमची भूमिका असते. आणि त्या दृष्टीने आम्ही यापुढील काळामध्ये junnar तालुक्याचे आमदार असतील, त्याचप्रमाणे खासदार साहेब असतील, आपल्या विभागाच्या आता निवडणुका सध्या चालू आहेत, परंतु भविष्यामध्ये सर्वांनी एकत्र येऊन कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्था असो, कुठलाही पदाधिकारी असो, सर्वांनी एकत्रित येऊन बिबट्याच्या संदर्भामध्ये मोठं आंदोलन उभं केलं पाहिजे आणि या आंदोलनातून हे बिबट्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागला पाहिजे. आज ही घटना समजा आमच्या धनगर समाजाच्या बांधवाच्या बाबतीत घडली, उद्या आपल्या कुणाच्याही कुठल्याही नागरिकाच्या घरामध्ये घडू शकते. म्हणून ही वेळ आपल्या घरामध्ये येऊ नये यासाठी आपण सर्वांनी स्वतःला केंद्रस्थानी मानून बिबट्याच्या बाबतीमध्ये यापुढील जे काही आंदोलन होईल त्या आंदोलनामध्ये प्रत्येकाने केंद्र आपल्याच घरात अशी घटना घडू शकते हे मानून या आंदोलनामध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. हा प्रश्न 100% निकाली निघू शकतो. कारण लोकशाही म्हणजे काय, लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालवेल शासन. जर लोकांच्या जीवावरच बेतणार असेल तर आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे आणि बिबट्याचा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. आणि अनेक विषय आहेत, त्यामुळे काल टोमॅटोचा जो व्हिडिओ जुना व्हायरल झाला, यामुळे काय होतं, जर जो खरेदी करणारा शहरातला नागरिक आहे तो हा व्हिडिओ पाहून काय म्हणणार की टोमॅटोचे भाव नारायणगावमध्ये इतके पडले, 25-30 रुपये कॅरेट आहे आणि तुम्ही आम्हाला इतके महाग इकडे टोमॅटो देता. यामुळे तो संघर्ष वाढतो, शेतकऱ्याचे मालाचे भाव पडतात. त्याच्यामुळं असे जुने व्हिडिओ सेंड करताना, कृपया व्हायरल करताना आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. आज टोमॅटोचे दर 200-250 रुपये कॅरेट आहे, ठीक आहे का भाव पडतात, परंतु आमचे असं म्हणणं आहे का आता समजा भाजप सरकार आहे, भाजप सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत ठोस अशी भूमिका घेतली नाही, पण काँग्रेसला जर दिलं काँग्रेस घेणार आहे का? काँग्रेसची भूमिका आहे का? आम्ही निवडून आल्यानंतर केंद्रामध्ये आम्हाला सत्ता द्या, आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करतो, आहे का काँग्रेसची भूमिका? शेतकऱ्यांची काळजी फक्त कोण करतं? जो विरोधी पक्ष असेल तो, आणि तोच पक्ष सत्तेत बसला की परत शेतकऱ्यांनी आंदोलन करायचे. त्याच्यामुळे काँग्रेसची देखील भूमिका नाही की आम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने आहोत, शेतकऱ्यांचे आंदोलने आम्ही करतो. आता कोण कांद्याचे माळ घालते, कोण काय करते, निवडणूक आल्यावर सगळे करतात. परंतु काँग्रेसची देखील भूमिका आहे का, आम्ही आमची सत्ता आल्यानंतर आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू, शेतकऱ्यांना हमी भाव देऊ. आम्ही सर्वजण काँग्रेसच्या मागे उभे राहतो. कुठलंही सरकार येऊ द्या, सरकार आल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये आम्ही स्वामीनाथन आयोग लागू करू, आम्ही शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव देऊ, ही भूमिका त्यांनी मांडावा, शेतकरी त्यांच्या मागे उभे राहील. हेच जर उद्या समजा दुसरं सरकार सत्तेत आलं तर परत 5 वर्ष शेतकऱ्यांना आंदोलन करायचे, शेतकऱ्याच्या पदरात काय मिळत नाही आणि विरोधी पक्षालाच फक्त शेतकऱ्यांची काळजी असते, कारण ते काही करतच नाहीत. त्याच्यामुळं हे जुने व्हिडिओ आपण तात्पुरती शेतकऱ्यांच्या बाबतीत सहानुभूती दाखवण्यासाठी कृपया व्हायरल करू नका. त्याच्यामुळे जे 200-250 रुपये मार्केट आहे टोमॅटोला आता ते सुद्धा राहणार नाही. नवीन व्यापारी आता काल ईद झाली आणि ईद झाल्यानंतर बरेचसे व्यापारी हे आपल्या नारायणगाव बाजार समितीमध्ये येतात, टोमॅटो मार्केटला येत असतात. हे असे व्हायरल व्हिडिओ जर पाहिले तर असे जर मार्केट लोक टोमॅटो कॅरेट ओतून देतात असं जर पाहिलं तर ते व्यापारी सुद्धा येण्यावर त्याचा परिणाम होतो. परिणामी शेतकऱ्यांचे टोमॅटो मातीमोल भावाने विकले जातील, शेतकरी तोट्यात जाईल. हा एक विषय होता. दुसरा विषय आहे फ्लावर पिकाचं उत्पादन आपल्या junnar तालुक्यात मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं आणि मध्यंतरी जी welcome 764 ह्या कंपनीची व्हरायटी आपण शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात junnar तालुक्यात त्याचं बियाणं आलं आणि ती लावली. त्यानंतर त्या welcome 764 ह्या व्हरायटीचा प्रॉब्लेम असा आहे, अनेक शेतकरी बांधवांनी माझ्याकडे तक्रारी केल्या का आपण ह्या विरोधात आवाज उठवा. त्या व्हरायटीला 45 दिवसामध्येच कांदा येतो, ठीक आहे, ती अर्ली व्हरायटी आहे, परंतु तिची वाढ होतच नाही. आम्ही ती हिवाळ्यामध्ये लावून पाहिली, त्यावेळेस तिचा पिरियड नव्हता. नंतर आता उन्हाळ्यामध्ये आताच्या ज्या लागवडी आता चालू आहेत, फ्लावरला मार्केट 35-40 रुपये आहे. त्याचं कारण फक्त 764 आहे. काय झालं, ज्या इतर कंपन्यांच्या व्हरायटी आहेत त्यांचं बियाणं नर्सरीवाल्यांनी टाकलं नाही. आम्ही नर्सरीवाल्यांना दोष देत नाही, नर्सरीवाल्यांचं काम आहे जे बियाणं येईल ते बियाणं घ्यायचं, त्याचे वाढ करायची, रोपं शेतकऱ्यांना द्यायची. परंतु वेलकमचं सगळ्यात मोठं बियाणं त्या ठिकाणी junnar तालुक्यामध्ये त्याचं बियाणं आलं. ते बियाणं नर्सरीवाल्यांनी आपल्या रोपवाटिकेमध्ये टाकलं आणि शेतकऱ्यांनी ज्यावेळेस ते फ्लावर लावायची त्यावेळेस रोप बुक करत असताना दुसरा पर्याय नसल्यामुळं welcome 764 ह्या जातीच्या बियाणाची लागवड केली आणि त्या व्हरायटीला 30-35 दिवसामध्ये ते जमिनीतच राहते फ्लावर. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता आम्ही कृषी अधिकाऱ्यांना भेटणार आहोत. Welcome 764च्या बाबतीत आपण चौकशी करावी, शेतकऱ्यांच्या प्लॉटवर प्रत्यक्ष भेट द्यावी आणि त्या जर त्यामध्ये जर का त्या कंपनीच्या विरोधात कारवाई झाली नाही तर शेतकरी संघटना असेल, आम्ही मनसे शेतकरी सेना सर्वजण त्या कंपनीच्या विरोधामध्ये मोठा असं आंदोलन उभं करणार आहोत. असे अनेक विषय आहेत का त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान होत आहे. या संदर्भामध्ये आम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या पुढील काळामध्ये दक्ष राहू. आता निवडणुका चालू आहेत, त्यामुळे आम्ही अजून लगेच काय आंदोलनाच्या भूमिकेत नाही, परंतु कृषी अधिकारी असतील, संबंधित खात्याचे वन विभागाचे अधिकारी असतील, यांनी या लवकरात लवकर या संदर्भात आपण काही ती योग्य ती भूमिका घ्यावी आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यावा ही अपेक्षा आमची संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.